राम राम मंडळी, तुमच्याही कापूस पिकामध्ये पूर्ण प्लॉट अशा प्रकारे लालसर पिवळसर झालेला असेल तर नेमकं काय उपाययोजना करणं गरजेचं आहे? किंवा शेतकरी मित्रांनो, एखादा अर्ध झाड जर असं असेल तर तुम्हाला काही उपाययोजना करायची गरज नाही. परंतु पूर्णपणे कधी कधी लागवड केल्यानंतर सुरुवातीच्या पंधरा वीस दिवसाच्या आसपास आपल्या कापूस पिकाचा जो खोड आहे तर तो लालसर पिवळसर झालेला असतं किंवा पानंसुद्धा लालसर पिवळसर झालेली असतात. तर हे का होतं मित्रांनो? हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळं सुरुवातीच्या काळात आपल्या कापूस पिकाची वाढ होत नाही. जर तुम्हाला काही व्यवस्थापन करायचं असेल तर तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीन एकोणवीस एकोणवीस या विद्राव्य खताचा प्रति एकरासाठी चार ते पाच किलो ड्रेंचिंग करू शकता किंवा चार ते पाच किलो तीन एकोणवीस एकोणवीस विद्राव्य खत जर ड्रीप असेल तर ड्रीपद्वारे सोडू शकता. अन्यथा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही दाणेदार स्वरूपातली खतं टाकेल असेल तर आठ दहा दिवसामध्ये ॲटोमॅटिक ज्यावेळेस ते खतं आपल्या पिकाला लागू होतील तर पुन्हा एकदा आपला जो कापूस पीक आहे तर तो हिरवागार आपल्याला झालेला पाहायला मिळू शकतो. तर त्याच्यामुळे जास्त काही घाबरून जाऊ नका. एखादा चांगला पाऊस पडल्यानंतर ॲटोमॅटिक सुद्धा जे आपलं कापूस पीक आहे तर ते रिकवर हे होऊ शकतं. धन्यवाद.